नमस्कार मित्रांनो, मी प्रथमेश आणि आपल्या चॅनलवर तुमचा सहर्ष असा स्वागत असा. तर अ, परवाच्या दिवशी काय विषय झालो की अ, एक ना फेसबुकवर अपलोड व्हिडिओ करत होतो, पंधरा एक मिनटाचा व्हिडिओ होतो माझो आणि चांगलो होतो, कांबळ्याबद्दल होतो आपल्या आणि काही नाही काय अ, छोटा फार असा अ, त्याच्यात हे होता की चांगल्या गोष्टी सांगित होतो मी. <laughs> असं व्हिडिओ होतो आणि अपलोडिंगला टाकलं आहे, पाच एक मिनटं झाली आणि मी म्हटला स्क्रीन लॉक होता ना, म्हणजे त्यामुळे टायमिंगवर ठेवलेलो असता मा- असा माझा मोबाईल तसो स्क्रीन लॉक होसाठी. तर स्क्रीन लॉक होऊन दे नको म्हणान, दुसरे कोणाकोणाचे कंटेंट वगैरे असतात ते तो चालू ठेवलं आहे आणि ह्याकडनं तो अपलोडिंग चालू ठेवलं आहे. पाच एक मिनटं झाली साधारण आणि नंतर काय आला, आपोआप मोबाईल बंद झालो. आणि काय केलं आहे, साईडचा पॉवर ऑन ऑफचा बटन असताना तर दाबलं आहे, दाबलं तर फक्त त्याच्यावर नाव इला अँड्रॉइड म्हणून असा व्यवस्थित त्याने लिहून दिलं नाही अँड्रॉइड. बाकी थंयसून बंद पडलो मोबाईल. मग काय केलं, रातोरात वैभ्याकडे धाव घेतलं आहे, वैभव सावंत टॉकीजच्या समोर कणकवलीत बरोबर ना, तर वैभव लक्ष्मी असा नावाचा असा त्याचा शॉपी असा मोबाईलची, तो मोबाईल रिपेरिंग वगैरे करता. त्याच्याकडे धाव घेतलं आहे, आपल्याच वाडीतलो भावबंधव की आपल्या <laughs> तुझो, अं, तर त्याच्याकडे गेलं आहे, त्यांना खालाखोल काय ते केल्यान आपली असता ती आणि तापून बिपून बघितल्यान तर काय बाबा निष्पन्न झाला नाही. तर अं, नंतर काय झाला, त्याच्यावर काय एक मेसेज येलो वरती की क्रॅश डम मोड म्हणून असं एक त्याच्यावर मेसेज येलो, एक लाईन येता पिवळी डॉट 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 आणि तो एक मेसेज येलो. त्यानंतर काय तो मोबाईल बंद होणार चालू नाही, तोच मेसेज कंटिन्यूज. तशी रात झाली थंय मग वैभ्याकडे अकरा एक वाजलेले. मग काय केलं, घरा गेलोय, घरा गेल्याने दुसऱ्या दिवशी परत मग वैभ्याकडे गेलोय. मग वैभ्यान काय केलं आणि त्याचा एक मित्र असा सॉफ्टवेअर आणि हार्डवेअर असो मारणारो, तर कोल्हापूरचं त्याका कॉन्टॅक्ट करून विचारलं आणि तर त्यांना बोललो यावं म्हणून कोल्हापुराक. तर आम्ही काय आयडिया केली की म्हटलं असा आता वळणा घाटा बिटांना जावण्यापेक्षा आम्ही सरळ आपल्या गोव्याक जाऊया. मग गोव्याक तिकडे ह्या गेलो, कॉन्टॅक्ट केलो एका गॅलरीत आणि गोव्याक गेलो काल मोबाईल घेऊन. आणि थंय काय केलं, अं, ह्याच्यात पणजीमध्ये ग्लोबल कॉम्प्युटर म्हणून असा एक हे सर्व्हिस सेंटर, म्हणजे वन प्लसचो माझा मोबाईल होतो, सहा वर्ष झाली बरोबर, वन प्लस सिक्स या मॉडेल होता. बरेच त्यांना ह्या बी केलेल्या आहे, म्हणजे माझ्यासाठी काम केलेलं आहे त्या मोबाईलने इतक्या वर्षा. अं, तर त्याच्याकडे आता टाकून इलो, तो बोललो दोन तीन दिवसात देतो, पण त्या मोबाईल पूर्ण पुन्हा चालू होणार ह्या काय सांगू नाही शकत असं म्हणता, कारण असं मोडलं ह्या सिच्युएशनला ह्या अशा मोडला. तर आता बघतोय चालू होता की नाही, तुम्ही म्हटलं चालू तरी करून दे. आता डाटा माका म्हणजे मोबाईलचा असा माका जास्त ह्या पडलेला नाही बाबा, बंद पडलो वगैरे ह्या, कारण सहा एक वर्ष त्याका चांगलंच घसपटवलेलं आहे मोबाईलाक व्यवस्थित त्या.
होय ती कामापासून सगळा त्याच्यापासून सगळा गेलं त्याच्यावर. तर माझा विषय काय तर झालो की माझे काय झाला माहिती, माझे त्याच्यात ना व्हिडिओज असत म्हणजे हल्ली हल्ली केलेले वीस एक दिवसापूर्वी किंवा पंधरा दिवसापूर्वी, म्हणजे चांगले चांगले असे लाईव्हमध्ये काय तर एक कामावरचा एक चांगला एक व्हिडिओ होता, आउटेज होता, म्हणजे आम्ही काय काम करतो ह्या त्याच्यात होता, म्हणजे ता आता परत गाऊ शकत नाही, तर आउटेज एकदाच गावता, ता त्याच्यात होता. परत मैग्याकडे गेलो, हे काजी लावले पाठी बघा, हे आता काजी लावून झाले आमचे, हे बघा असे, तो एक व्हिडिओ होता त्याच्यात चांगलो सो. आणि बाकी इतर असे छोटे मोठे मी केलेले थोडेफार कंटेंट असे त्याच्यात व्हिडिओ होते, ते सगळे काय आता जाऊ शकतात. पण त्या कॉम्प्युटर सेंटरला म्हणजे गोव्यात आहे पणजीत, हे कुडाळचे दोन पोरगे गावागत, त्यांनी सांगितले नाही बघतो आमच्याकडनं काय जास्तीत जास्त होत असतात तर, म्हणजे ठीक आहे बाबा बघा कसा करून, पण जास्तीत जास्त बॅकअप मिळालं तर ठीक आहे. त्यात माझे व्हिडिओ अडकले, <laughs> हे विषय झालो हा. म्हणजे केलेल्या त्या केल्यावर पाणी असं झालेला केलेल्या यार. असे बाकीचे कंटेंट असत ना ते परत पण करू शकतो, म्हणजे आपल्याला माहिती आहे बाबा काय बोलायचा वगैरे, आणि ते कंटेंट परत करू शकतो. पण हे दोन लाईव्ह कंटेंट झालेले, कामावरचं एक आणि मैग्याकडे जाऊन काजी आणलं, थैना काय काय बघितलं व्यवस्थित त्याचा, म्हणजे त्यांचो एक गाव बघितलं सुंदर असो, परत तो कसो काय काम करता ह्या सगळा त्याच्यात होता. तर ताया गेला त्याचेच म्हाका वायट जरा खंता. आणि बाकी सर्व असो बॅकअप होतो काय नाही काय बारीक सारीक माझो ह्या होता मसला तसला ता काय गावता. तुमचं जे ईमेल I D असलो ना व्यवस्थित तुमका माहिती, आणि एक दोन पासवर्ड बिसवर्ड तुमचे काय फॉरवर्ड पासवर्ड करून गावता, असं काय विषय नाही. पण ता असला काय सगळा बरा पडता, बाकी काय नाही. आता ईश्वरचरणी माझी हीच प्रार्थना आहे की की बाबा मोबाईलचा डाटा मिळाला आणि मोबाईल चालू होते, नंतर काय जा पुढचा पुढचा भाऊ पुढे पुढचा पुढे भाऊ गावात काय असतात ता, म्हणजे बॅकअप बिकअप घेऊन दुसऱ्या मोबाईलला वगैरे थंय व्हिडिओ चालू करू गावती, किंवा दुसरं काय ते पर्टिक्युलर छोटंसं गॅजेट वगैरे घेऊन थंय टाकू गावती व्हिडिओ, पण ते गाव होय. ह्याच माझी आपली ईश्वरचरणी सध्या आता प्रार्थना, बाकी काहीच नाही. आणि ह्यो सध्या आता मोबाईलात आता शूट खयच्या करतोय तर पप्पांचो मोबाईल हा, त्याच्यात आता शूट करतोय, त्याच्यात काय नाही का अकाउंट विकाउंट घेतलंय माझं होय. आता बघूया. चला तर ह्यो व्हिडिओ एवढंच होतो, एवढंच सांगण्यापुरतं केलेलं आहे, बाकी काय नाही. म्हणजे आता किती दिवसांन गावतलो मोबाईल हो माका माहीत नाही, साधारण वाटतं आठवडो वगैरे लागात, आठवडोवर आपले काय व्हिडिओ व्हिडिओ उचवू नाही माका वाटतं. बघूया तरी पण व्हिडिओ कसले आपले पांचट असतं जास्तीत जास्त, असलं कंटेंट मिंटेंट आपलं काय नसता. मी असा तर सिच्युएशन दाखवतोय, म्हणजे मी काय करतोय ता माका वेळ नसता तेवढं, म्हणजे बाहेर बीर फिराक असा वेळ काढू घेऊ होय फक्त ह्याचा, मी तेवढं काढीत नाही, फक्त माझ्याकडनं वेळ आहे बाबाकडे जाऊ तिकडे जाऊ, कारण काम धंदो वाईट काय ना काय करीत राहावं तो लागता, घराकडचो परत कामावरचो परत ते वेळ गावत नाही, ह्या विषय होता. त्यामुळे पुढे पुढे करीन, तुमचा सपोर्ट हा, बाकी काय कोणाचा. <laughs> आणि बघा कमेंट चांगले चांगले लोकं करतात, म्हणजे मान व्यक्ती असत ते, म्हणजे बरं वाटतं. चला तर येते आता नवीन भागात.